हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून ताईंनो खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर गुरुवारचं हे म्हणजेच दुपारचंच रुटीन आहे. तर हे दुपारीच त्यांनी आणलं होतं, कोहळा आणलेला, हा कपडा आणलेला कोहळा बांधायला, देवाचं तेल आणलेलं दिव्याचं. आणि हे बघू शकताय हा कोळा आहे, अगरबत्ती आणलेली चंदन आणि केशरची, आणि हे धूप आणलेलं. तर धूप संपले होते, 2-3 बाकी होते, पण ते घेऊन आले असं. आणि बघू शकताय 5:45 होत आलेत, 5 मिनटं बाकी आहेत. तर मी इथं भात घातलेला आहे, डाळ घातली आहे शिजायला आणि चाय पण करून घेतला आहे आणि झाडू वगैरे मारून पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे, तयारी केली, साडी वगैरे घातली, रांगोळी वगैरे काढली छान अशी पाटाच्या इथं, बाहेर पण रांगोळी वगैरे काढली छान अशी मस्त अशी पूजा करून घेतली. इथं धूप, कापूर, दीप किंवा अगरबत्ती वगैरे लावले, पाया वगैरे पडला हळदी कुंकू वाहून. आणि आता मला बसायचं आहे पूजेला. तर इथं वाजले आहे 7. 7 वाजता जे पूजेला बसले. साईबाबांचा आज माझा पहिला गुरुवार आहे. 9 गुरुवार करायचे असतात श्रावण महिन्यात, मी 9 गुरुवार करते. तर माझं तिसरं वर्ष आहे, 5 वर्ष करणार आहे, तर तिसरं वर्ष आहे. आणि मग हा आजचा पहिला श्रावण महिन्यातला गुरुवार आहे, पहिला साईबाबांचा गुरुवार आहे. तर माझ्या सेवा असतात ज्या स्वामींच्या, किंवा अध्याय वाचते, गुरुचरित्र अध्याय 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय किंवा श्रीसुक्तम आणि श्री सरस्वती स्तोत्र. हे बघू शकता किती छान अशी मस्त लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढली होती. आज पाऊस वगैरे नव्हता तर रांगोळी छान अशी काढता आली. आणि कापूर वगैरे लावला होता, प्रज्वलित केला होता उंबऱ्यावरती. आणि इथं कोळ्याची पण मी पूजा करून घेतली होती. ते आले का मग कपड्यात बांधून लावून देते. तर इथं हळदी कुंकू लावलेला आहे, चंदन लावलेलं आहे, 11 फुलवाल्या लवंगा ठेवलेल्या आहे, तांदूळ, पाया वगैरे पडले, अगरबत्ती दाखवली. आणि इथं मी आता बसते पूजेला. बघू शकते 7 वाजले. आता इथं मी साईबाबांची पोथी वाचणार आहे, स्वामींची सेवा करणार आहे, परत सरस्वती स्तोत्र, श्रीसुक्तम अध्याय 14वा 18वा हे सर्व वाचणार आहे. नंतर आरती वगैरे करणार आहे. तारक मंत्राचं तीर्थही बनवते. आणि इथं बघू शकता 8 वाजले, आरती वगैरे झाली. आता इथं 8 वाजलेले आहेत. आता इथं थोडं बसून नंतर मी किचनमध्ये आले, कारण की खूप वेळ बसले होते, खूप पाठ वगैरे दुखायला लागली. आणि सर्व सेवा एका दिवशी मग खूप. आणि 5:15 वाजल्यापासून मी कामाला लागले होते. किचनचं म्हणा, बाहेरचं पूजा वगैरे मांडणं किंवा तयारी करणं सर्व काही. तर मला इथं 8 वाजले पूजा वगैरे करायला. 8:15, 8:30, 8:15ला तर गेले किचनमध्ये. आणि भाज्या पण 2 भाज्या होत्या किंवा शिरा होता गोडमध्ये, चपात्या, भात, डाळ, फक्त भात डाळ शिजवून ठेवलेले. तर डाळीला फोडणी करून घेतली पहिले आणि लगेच मग डाळीला फोडणी वगैरे केलं, शिरा करून घेतला आणि लगेच मग वांगा बटाट्याची भाजी केली. पीठ मळलं, नंतर मग पीठ मळून ठेवलं. तोपर्यंत हे सर्व झालं, शिरा झाला, भाजी झाली, वांगा बटाट्याची होत होती. मग मी पीठ वगैरे मळलं आणि नंतर मग घेवडा वगैरे साफ केला. त्यांनी घेवडा आणला होता. वांगा मेनू पण सांगते, डाळ भात म्हणजेच तुरीच्या डाळीचं वरण भात, वांगं बटाट्याची भाजी, घेवड्याची भाजी. तर घेवड्याची भाजीचं महत्त्व खूप आहे आजच्या दिवसाला, म्हणजेच गुरुवारी. आणि आता गुरुचरित्र मी अध्याय 18वा पण वाचते. तर 18वा अध्यायामध्ये गुरुचरित्राच्या घेवड्याच्या भाजीचं हे वर्णन केलेलं आहे. घेवड्याच्या शेंगा किंवा घेवड्याच्या झाडाचं तर थोडक्यात त्याच्यात वर्णन केलेलं आहे. तर मी आत्ता आत्ता बघा हे घेवड्याच्या शेंगा आहेत, त्या अजून साफ करायच्यात, अर्ध्या साफ केल्यात, फक्त देठं वगैरे काढून ठेवले, तर अजून मला बारीक करायचे आहेत. आणि छान अशी पूजा झाली, छान असा स्वयंपाक पण केला होता. आजचा व्हिडिओ ताईनो कसा वाटला ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. इथं बघू शकता आता फक्त चपात्या करायच्या आहेत, घेवड्याची भाजी करायची आहे आणि कोणी नाही आहे बाहेर, एकटीच आहे. आर्य पण गेला आहे पप्पांसोबत कुठं. आणि इथं बघू शकताय आम्हाला चपात्या करायच्या आहेत. ते घेवडे ना मी साफ करून धुवून घेतले स्वच्छ पाण्याने 2 वेळेस आणि तेलात थोडेसे परतून घेतले. आणि घेवड्याच्या भाजीमध्ये मी काही टाकत नाही, अशी खूप छान होती. कांदा नाही, टमॅटो नाही, काहीच नाही, अशीच खूप छान होती. तर मी तेलात इथं परतून घेतले, वाफ काढून घेतली आणि मग काढून नंतर लाल तिखट, हळद आणि मीठ वगैरे घालून थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालून मस्त अशी भाजी वाफून घेतली. खूप छान अशी भाजी झाली होती, नक्की ट्राय करा. कांदा टमॅटो वगैरे टाकल्यावर ना खूप म्हणजे आंबट होती भाजी, तिथे शेंगदाण्याचा कूट पण थोडासा टाकला आणि मस्त असा स्वयंपाक झाला होता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.